नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. नुकताच इयत्ता पाचवीचा स्कॉलरशिप परीक्षेचा पहिला पेपर मराठी आणि गणितचा याची उत्तरसूची, संभाव्य उत्तरसूची आपल्या चॅनलवर पाठवलेली आहे. त्यामध्ये म्हण जी होती ती दिव्याखाली अंधार होतं, त्याचं उत्तर क्रमांक 3 मी सांगितलं, ते उत्तर बरोबर आहे, चेक करून घ्या. आता दुसरा पेपर आपण या ठिकाणी संभाव्य उत्तर सांगणार आहे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता विषयाची इयत्ता पाचवीची. चला पटपट पटपट काय करायचं आहे, पेपर चेक करायचा आहे. कोड जो आहे तो कोड आहे या ठिकाणी सी कोड आहे. तुमच्या तो प्रश्न कुठल्या कुठल्या सेटमध्ये कुठला कुठला आहे तो बघायचा बरोबर, आणि त्याच्यानंतर उत्तर तुम्ही चेक करायचं आहे. चला आता या ठिकाणी प्रश्न जे आहेत ही संभाव्य उत्तर, एखादा प्रश्न कमी जास्त होऊ शकतो आता सांगतोय, त्यापण तुम्ही अंदाज काढायचा आहे. तर choose the correct alternative for the following sentence. Some students are playing in the front of the school. पर्याय क्रमांक 3. Rearrange the letters of from the meaningful words. Choose the correct alternative. शब्द तर बनवायचा यापासून फ्लॉवर शब्द तयार होतोय, पर्याय क्रमांक 3. Complete the word register. Pan, spoon, grinder, knife आणि मिक्सर येतोय, किचनमध्ये वापरण्यात येणारे शब्द आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा चौथावा. या ठिकाणी choose the correct alternative to complete the sentence. My friend is helps his mother in kitchen. पर्याय क्रमांक 2 येतोय. नंतर त्या ठिकाणी read all the sentence and choose the wrong one. चुकीचा पर्याय निवडायचा या ठिकाणी. तर या ठिकाणी राजेश रन, राजेश सिंग नियरली, पर्याय क्रमांक दुसरा चुकीचा आहे. सहावा प्रश्न ॲरो आहे, अपवर्ड डायरेक्शन आहे, पर्याय क्रमांक 1. Fill in the blank dot dot new dress in very nice. Raju's, पर्याय क्रमांक दुसरा, राजूस न्यू ड्रेस, पर्याय क्रमांक 2 येतोय. आठवा प्रश्न find the odd man out. चुकीचा पर्याय निवडायचा यातला. काइंड, काइट, किंग, याचा उच्चार नीचा उच्चार सायलेंट आहे के, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 येतोय. Choose the correct punctuation mark, complete the sentence. What a pile of gold you have there. तर या ठिकाणी एक्सक्लामेशन मार्क येते, पर्याय क्रमांक 3 येतोय. पुढं दहावा प्रश्न बघा आता. Your friend help you at the right time, what will you say to him? Choose correct alternative. Thank you so much, पर्याय क्रमांक चौथा येतोय. नंतर complete the grid animals choosing the proper set of alphabet. या ठिकाणी रॅबिट बी हा 1 नंबरला येतोय, नंतर कांगारू के हा 2 नंबरला, नंतर 3 नंबरला कांगारू मधला आर येतोय, नंतर क्रोकोडाईल पर्याय क्रमांक दुसरा हे उत्तर येते. Fill in the blanks with the correct alternative. March is the third month of year, पर्याय क्रमांक तिसरा. Observe the picture and choose the correct shape. Rectangle येते, पर्याय क्रमांक दुसरा. त्याच्यानंतर पुढचा 14वा प्रश्न या ठिकाणी बघा. Choose the correct alternative that show the action word. Action word yawn म्हणजे जांभई, पर्याय क्रमांक 4 येतोय. Observe the picture and choose the correct alternative. Cup and cold, पर्याय क्रमांक 4. इन्स्ट्रक्शन दिलेला आहे. तर who was very fond Gardening and emperor या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 येतोय. पुढं 17वा प्रश्न बघा या ठिकाणी, Choose the correct pair of from the passage. Beautiful garden येते, पर्याय क्रमांक तिसरा. पुढे नंतर प्रश्न आहे, Choose the correct alternative to complete the sentence. The emperor enjoyed working his garden, पर्याय क्रमांक चौथा येतोय. Look at the picture careful and select the alternative. I can't hear you, पर्याय क्रमांक तिसरा येतोय. Choose the correct alternative the contracted form complete the sentence. तर don't throw the garbage here, पर्याय क्रमांक चौथा येतोय. Choose the alternative given sentence, correct alternative काय सांगितले? 8:45, 8:45 झाले, 8:45ला पर्याय क्रमांक दुसरा येतोय. नंतर 22वा प्रश्न या ठिकाणी, Choose the incorrect pair of rhyming words. House, tall tale, पर्याय क्रमांक तिसरा. Choose the sentence with the correct punctuation mark. My brother lives in Mumbai, पर्याय क्रमांक चौथा येतोय. Choose the correct alternative, make meaningful sentence. Please dot dot for me, please wait for me, पर्याय क्रमांक ए येतोय, wait. Choose the correct alternative. My father is a teacher, पर्याय क्रमांक चौथा. चला, तशा पद्धतीनं इंग्रजाला इंग्रजी सोपं होतं, काय अवघड नव्हतं, सोपा इंग्रजी, चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळतील. आता या ठिकाणी संदिग्ध नावाचा इंग्लिशमध्ये प्रश्न होता. बुद्धिमत्ता पण छान आहे, सुंदर आहे, जास्त मार्क्स मिळण्यासारखा आहे. विभाग 2 मधले उत्तर चेक करायचा. या ठिकाणी अर्नाल उगवत सूर्याकडे पाहत होता, तर त्या दिशेत स्थितीत डावीकडे 55 कोनात 2 वेळा वळला तर त्या डाव्या हाताला कोणती दिशा असेल तर पश्चिम दिशा, पर्याय क्रमांक तिसरा. 27वा प्रश्न, सुखविंदर आकृती दाखवल्याप्रमाणे ए ठिकाणापासून बी ठिकाणापर्यंत चालत गेला तर त्याचा डावा हात किती वेळा पूर्वेकडे येईल? तर एकूण 4 वेळा, पर्याय क्रमांक चौथा येतोय. पुढं 28वा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी 2022 या वर्षातील बालिका दिन सोमवारी आला होता, त्याच वर्षात शिक्षण दिन कोणत्या वार येईल? शुक्रवार येईल, पर्याय क्रमांक 2. पुढे नंतर 29वा प्रश्न आहे, बाजूच्या वेन आकृतीमध्ये सांगितले त्यांनी, तर कॅरमपेक्षा लंगडी खेळणारी विद्यार्थी संख्या कितीने जास्त आहे सांगितलंय, तो कमी आहे तर 8 ने जास्त, पर्याय क्रमांक घेतोय. प्रश्न जागी कोणती संख्या येईल पर्यायातून निवडा, 120 हे उत्तर येते. कडेच्या अंकांच्या बेरीज जर केली तर त्यांच्या बेरजेचा गुणाकार वर्ग संख्या वजा 1 येते. प्रश्न जागी कोणती संख्या येईल ते पर्यायातून सोडा, समोरासमोर 4 6 4 6 फरक आहे, पर्याय क्रमांक 4 29 येते वर्तुळातील संख्या. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी बसना नंतर सांगितले गटात जुळणारा पद आपल्याला शोधायचा आहे. वसुधा धरती क्षमा अवनी, म्हणजे वसुंधरा धरतीवरती समान शब्द विचारलाय त्यामुळे अवनी येणार आहे. अवनी हा धरतीला जमिनीला समान शब्द आहे. अमिबा गांडूळ झुरळ, गोगलगाय येणार अपृष्ठवंशीय प्राणी आहेत. नंतर ह्या ठिकाणी चौकोन आहे, चौकोनात 6 रेषा, त्रिकोणात 5 रेषा, 2 रेषा वाढल्यात, त्रिकोणात 2 रेषा वाढल्यात, षटकोनात 2 रेषा वाढल्यात, त्यामुळे पंचकोनात 2 रेषा वाढणार, पर्याय क्रमांक 2 येते. चला पुढं 35वा प्रश्न बघा या ठिकाणी काय आहे. 73 71 ह्या सगळ्या 61 59 31 29 ह्या सहमूळ संख्येत पर्याय क्रमांक सॉरी जोडमूळ संख्या जोडाय त्या पर्याय क्रमांक 1 येतोय. पुढचा 36वा प्रश्न बघा या ठिकाणी 28 10 91 ह्या त्रिकोणी संख्यांचा गट आहे, त्रिकोणी संख्या पर्याय क्रमांक तुम्हाला 2 येतोय. एका सांकेतिक भाषेत 723 ला 6. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर 7 दुनी 14, 14 त्रिक 42, 42 अंकांची बेरीज आली 42, अंक आले, संख्या आली 42, अंकांची बेरीज 6 येत्या. अशा पद्धतीने बेत्रिक 6 6 35, अंकांची बेरीज 3, पर्याय क्रमांक 1 येतोय. एका सांकेतिक भाषेत टेल वगैरे अशा पद्धतीने पर्याय क्रमांक 3 नंबर उत्तर बरोबर येते. नंतर संख्या दिलेल्या आहेत, त्यांचे चिन्ह दिले, त्यावरून असणारा पर्याय एकूण अधिक बिंदू अधिक हॅश भागिले चौकोन वजा वर्तुळात गुणिले चिन्ह बरोबर किती, तर पर्याय क्रमांक दुसरा येतोय. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा 39वा प्रश्न या ठिकाणी झाला. 40वा वरील दिलेले अंक एक आपण त्याला लहानात लहान 6 अंकी संख्या तयार केल्यास खालील कोणता पर्याय येईल तो निवडायला सांगितले. पर्याय क्रमांक तिसरा बरोबर उत्तर येते, लहानात लहान संख्या. 41वा प्रश्न जो आहे तो चित्रकलेच्या तासाला तुम्ही काढलेल्या सुंदर चित्रावरून तुमच्या चुकीमुळे पाणी पडले तर तुम्ही करा, काय कराल, चुकीनं का पाणी पडले चित्र तुम्हाला पुन्हा काढावं लागेल, पुन्हा दुसरे चित्र काढणार आहे तुम्ही. कोरोनाच्या काळात सरकारी नियमांचे पालन करताना खालीलपैकी कोणती कृती अयोग्य असेल तर विद्याघरातून बाहेर पडताना मास्क लावते, परंतु बाहेरून आल्यानंतर हातपाय धुत नाहीत, तसेच वावरते, पर्याय क्रमांक 4 येणार आहे. वरील अक्षरामध्ये सर्वात जास्त वेळा आला अक्षर कोणता आहे तर व आहे, पर्याय क्रमांक तिसरा. पुढं 44वा प्रश्न या ठिकाणी वृक्ष संवर्धन पंचक्रोशी ऋषी पंचमी कर्मवीर अदृश्य ज्ञानकुंभ अथर्वशीर्ष या शब्द अक्षर समूहात एकूण किती जोडाक्षरे आलेले आहेत? पर्याय क्रमांक 2 येते, 8 जोडाक्षर आलेले आहेत. वरील मालिकेतील प्रत्येक संख्येतील अंकाची अदलाबदल करून तयार होणाऱ्या किती विषम संख्या वर्ग संख्या तयार होतात? अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक 3 25 81 आणि 49 अशा पद्धतीने 3 संख्या विषम संख्या वर्ग संख्या मिळतात तुम्हाला. पुढचा प्रश्न 46वा आहे. वरील इंग्रजी अक्षरमालेत उजवीकडून 12वे 18वे 21वे अक्षर तयार, उजवीकडून 12वे 11वे, आता 12वं काय घेतलं, नंतर 18वं घेतलं एच आणि 21वां घेतलं ई, ह्यांच्यापासून तयार होते हेन तयार होते, मधलं अक्षर येते ई, हेनच्या मधलं अक्षर ई येते. नंतर पुढचा प्रश्न आहे 47 कळप गठ्ठा डझन समूह, डझन येणार आहे. हे समूहदर्शक शब्द आहेत, डझन हा समूह दाखवणारा शब्द आहे, त्यामुळं वह्यांचा गठ्ठा असतो, जनावरांचा किंवा मग आपल्या गुरांचा कळप असतो आणि विद्यार्थी समूह वगैरे अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक 3 चुकीचे येते. मुंबई, कोलकाता, जयपूर, नागपूर उत्तर येते. बाकीचे राजधानी आहेत, नागपूर उपराजधानी आहे. समान 3 भाग, समान 3 भाग, समान 3 भाग. तिसरा पर्याय क्रमांक या आकृत्यांमधला चुकीचा पर्याय क्रमांक निघतोय. पुढचा प्रश्न आहे बघा ह्या ठिकाणी आकृतीचा प्रश्न. ह्यात सांगितले चुकीची आकृती. ह्या ठिकाणी जर बघितलं 1 2 3 4 भाग निघतात, 1 2 4 4 समान, पण इथं 3च भाग झाले. पर्याय क्रमांक 1 आहे. 44 15 22 4 32 54 आणि 23 13 यात पर्याय क्रमांक चौथा येतोय 23 13. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी अंक वर्गाकडच्या कडच्या अंकांच्या वर्गांची बेरजेची अदलाबदल केलेली आहे, सॉरी बेरीज केलेली आहे. 4चा वर्ग 1 16, 5चा वर्ग 25, यांची बेरीज 41. अशा पद्धतीनं चौथा पर्याय क्रमांक जर बघितलं 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 9 4 13, 13 यायला पाहिजे होतं, 3 31 दिले, पर्याय क्रमांक चौथा येतोय. चला पुढचा प्रश्न बघा 52वा या ठिकाणी 6 13 32 69 130 फरकातला फरक असल्यामुळं 221 उत्तर येते. पर्याय क्रमांक फरकातला फरक आलाय 12 नंतर 18 6 12 18 नंतर 24 अशा पद्धतीने फरकातला फरक वाढत गेलेला आहे आणि शेवट नंतर मग वाढल्यानंतर 221 उत्तर या ठिकाणी येते. खालील आकृत्यामध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखून प्रश्न कोणती संख्या येईल चिन्ह आकृती येईल विचारले तर पर्याय क्रमांक चौथा या ठिकाणी अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा 54वा प्रश्न या ठिकाणी पुढे दिलेल्या चिन्हांच्या मालिकेतील प्रश्न कोणती चिन्हांचा गट तयार येईल विचारले, पर्याय क्रमांक दुसरा येतोय. पुढील संख्या मालिकेत चुकीचे पद ओळख कुठलं, पहिलाच पर्याय क्रमांक 17 येते, बाकी सगळ्या 46 46 वाढत जाते 17 मध्ये मात्र 44चा फरक पडतोय. पुढं 56वा प्रश्न जो आहे 170 178 194 206 218. आता या ठिकाणी जर बघितलं तर ह्या 206 उत्तर येते, या ठिकाणी 206 उत्तर येते. इथं 8 16 असं जर तुम्ही संख्या वाढवत वाढवत जर गेला पुढं तर तुम्ही फरक त्यांचा वाढत जातोय. 8च्या फरकानं असणार वाढत जाणाऱ्या संख्या 206 उत्तर येते. सीमा रेमापेक्षा 7 वर्षांनी मोठ्या दोघींच्या वयांची 53 वर्षे बेरीज आहे. सीमाच्या 6 वर्षानंतरचं वय किती 36 वर्ष वय येते. अनन्या आकांक्षापेक्षा उंच व अनुष्कापेक्षा उटके आहे आणि अनुष्का आर्यापेक्षा बुटके आहे. अनन्यापेक्षा उंच आहे तर सर्वात उंच कोण, तर आर्या हे उत्तर आहे. सर्वात उंच असणारी व्यक्ती आर्य आहे. 59वा प्रश्न बघा या ठिकाणी मानवला 5 मावश्या 4 मामा, त्यांची एक मावशी शिक्षिका आहे, तर शिक्षिका असणाऱ्या मावशीला अनुक्रमे किती बहिणी, 5 बहिणी 4 भाऊ असणार आहेत. खालील आकृतीत सांगितलेलं आहे एकूण त्रिकोणाची संख्या किती, तर 11 त्रिकोण या ठिकाणी तुम्हाला मिळत आहेत. 11 त्रिकोण पर्याय क्रमांक 1 येतोय. पुढचा 61वा प्रश्न बघा, त्यामध्ये विचारले एकूण किती चौरस संख्या आहे, तर या ठिकाणी 12 चौरस तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. पर्याय क्रमांक चौथा.
ही घडणी केल्यानंतर काय घडणी आपण हे केलं आणि यातलं विचारलंय खालीलपैकी निश्चितपणे कुठला नसेल विचारलाय, तर एकाड एक जोडी असते यांची, एकाड एक जोडी 1 आणि 3 आणि हे 2 4 4. आता ह्या ठिकाणी जर 5च्या समोर 2 आहे म्हणजे 5च्या विरुद्ध पृष्ठावर 2 आहे, इथं 5 आणि 2 दिसते, त्यामुळे विरुद्ध पृष्ठावर येऊ शकत, तिथं शेजारी दिल्यामुळे तो पर्याय ह्या ठिकाणी बसत नाही. पुढचा प्रश्न बघा आता, आरशातील प्रतिमा ओळखायची आहे. आरशातील प्रतिमा पर्याय क्रमांक 4 येते 295चं. पुढं 64वा प्रश्न जो आहे, क्राय या शब्दाचा असणारा आरशातील प्रतिमा या ठिकाणी तुम्हाला पर्याय क्रमांक 1 भेटत्या. नंतर पाण्यातील प्रतिमा एल त्रिकोण ओ आणि पी ची पर्याय क्रमांक चौथा येतोय. नंतर 66वा प्रश्न एक 671 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा. पुढचा बघा आता 67वा प्रश्न या ठिकाणी दिसतो तुम्हाला, देवराई महाराष्ट्र, महाराष्ट्रात देवराई आहे तर शरणवन कुठे आहे, तर मध्य प्रदेशामध्ये शरणवन पाहायला मिळतात तुम्हाला, म्हणजे देवासाठी वगैरे राखून ठेवलेली जागा जी असते त्याला शरणवन किंवा देवराई म्हटलं जातं, लक्षात घ्या, मध्य प्रदेशामध्ये आहेत. पुढे नंतर काय म्हणले बघा, 68वा प्रश्न जो आहे, पाण्यात करून आरशात, आरशात करून पाणी, अशा पद्धतीनं पाण्यात करून आरशात केलेला आहे, पाण्यात करून आरशात क्रमांक 1 येतोय. 69वा प्रश्न एक एक अदलाबदल तिथल्या तिथे जवळ समोर समोर झालेले आणि एक एक चिन्ह कमी झाले, असा असणारा पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे. पुढं 11 110, 11च्या मागची संख्या 10, 11 10 110, तर 13च्या मागची संख्या 12, 13 गुणिले 12, 12 त्रिक 36 7 4 3, 12 के 12 3 15 156 येते पर्याय क्रमांक चौथा. 5/9 त्याला 19/14, आता 9 5 14 यांची बेरीज खाली, मग 7 आणि 4 11, 11 असणारा छेद कुठं कुठं आहे, 1 2 आणि 4 मध्ये हा पर्याय गेले. मग ह्यामध्ये जर 9 5 14 काय केलेलं आहे, 9 4 9 5 गेलं 4, 4 चा वर्ग 16, 16 अधिक 3 19, त्याच पद्धतीने 4 गेलं 3, 3 चा वर्ग 9. चला पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न बघा काय आहे. जर एखादा तर्क वेगळा लागत असेल तोही कमेंट करा, आपल्याला नंतर क्लेम करता येईल, लक्षात घ्या. त्यामुळं सगळ्यांनी काय अडचणी असतील, एखादा प्रश्न सांगताना चुकीचा वगैरे वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, तो दुरुस्त केला जाईल. 72वा प्रश्न बघा आता या ठिकाणी, तंतु जुळणारी आकृती पर्याय क्रमांक 4 आहे. 73वा प्रश्न तंतु जुळणारी आकृती आहे, तो षटकोनाची आकृती आहे, तो चौथा पर्याय क्रमांक आहे. 74 आणि 75 दोनच प्रश्न राहिलेत. व्हिडिओ हे जे असणारे तर्क आवडले किंवा उत्तर आवडल्यानंतर लाईक कमेंट करा, जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करायचा आहे. दोनच प्रश्न राहिले आहेत, त्यानंतर मग प्रश्न पत्रिका कशी आहे ते सांगणार आहे मी, आणि किती मार्क पडू शकते ते पण सांगणार आहे. एका रांगेत सलीम मध्यभागी 12व्या क्रमांक उभा आहे, त्याच रांगेत अंकितचा उजवीकडून 8व्या क्रमांक उभा आहे, त्याचा डावीकडून क्रमांक कितवा 16वा क्रमांक येणार आहे, पर्याय क्रमांक 2. आणि एका बागेत अनुक्रमे गुलाब सगळं झालं. एका बागेत अनुक्रमे गुलाब, मोगरा, लिली, सदाफुली, झेंडूची एकूण 80 फुलझाडे त्या रांगेत लावलेली लिलीची झाडं कोणत्या क्रमांकावर असेल विचारले तर 68व्या क्रमांकावर असणाऱ्या पर्याय क्रमांक 1 येतोय उत्तर. अशा पद्धतीनं 75 प्रश्नांची उत्तर तुम्हाला अचूक मी सांगितलेले आहेत. जर एखादा प्रश्न सांगताना वर खाली झाला असेल, चुकला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, इंग्लिशचा असेल, बुद्धिमत्ता असेल, पण बऱ्यापैकी तर्क काढण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. काही अडचणी असतील तर आता अंदाज केला तर हा पेपर कसा होता, तर दोन्ही पेपर जर केलं, मराठी जरा थोडंसं होतं, पण तिन्ही विषयामध्ये कुठल्या प्रकारचे चॅलेंजिंग इतर विषयामध्ये नव्हतं. बुद्धिमत्तेत पण 2-4 प्रश्न होते, काय असं नाही, पण तरी पण सांगू तुम्हाला तर पेपर सोपा होता, चांगला होता, इतकं काय फारसा अवघड गेल्या वर्षीसारखा नव्हता, हे माझं मत आहे. यावर्षी माझी कुठल्या प्रकारची कुठली तक्रार नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब केला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत उद्या मी येणार आहे घेऊन, आता सगळीकडचे कमेंट्स वगैरे बघीन, मार्क्स वगैरे किती पडत असेल अंदाज सांगा, याच्यावरती आपण काय करू एका उद्या परवा 2 दिवसात कट ऑफचा तुम्हाला काय करेल व्हिडिओ घेऊन नक्कीच येईल. तो पण bye bye, good bye, take care, good bye. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Karmaveer, Jai Shivray.